लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन, एकशे शहात्तर हॉस्पिटल सहभागी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील Indian Medical Association, Indian Dental Association आणि निमा यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या बारा वर्षांपासून दरवर्षी स्वर्गीय विलासराव देशमुख यांना मोफत आरोग्य सेवा देऊन आदरांजली वाहण्यात येते. याही वर्षी हे आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात घेत घेण्यात येत असून या शिबिरात लातूरातील एकशे शहात्तर हॉस्पिटलने सहभाग नोंदवला आहे. तर सोनोग्राफी आणि इतर खर्चिक बाबींवर पन्नास टक्के सूट देण्यात आली आहे. या महाआरोग्य शिबिरात लातूरातील सर्व रुग्णांनी सहभागी होऊन आपले आरोग्य तपासणी करावे असे आवाहन यावेळी आय एमच्या वतीने करण्यात आले आहे.
यामध्ये आमचे I M A Indian Medical Association, Nima जे आयुर्वेदिक असोसिएशन आहे, इंडियन होमिओपॅथिक असोसिएशन आणि I D A Indian Dental Association या चारही पॅथीच्या डॉक्टर्सने यामध्ये सहभाग घेतलेला आहे. स्वयंस्फूर्तीने नाव नोंदवलेले आहे की मी पन्नास टक्के सवलत देईन, मी फ्री सर्व्हिसेस देईन. ज्या काय त्यांनी दिलेले आहेत इंडिव्हिज्युअली त्याची यादी पण आम्ही प्रसिद्ध केलेली आहे, आता पत्रकार बांधवांना दिलेली आहे. तर या सर्व संघटना यामध्ये सहभागी आहेत आणि जास्तीत जास्त आणखीन मला वाटते दोनशेच्या पुढे जाईल हा आकडा, लाभ घ्यावा एवढीच मी विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही माननीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या स्मृतीमध्ये फ्री डेंटल चेकअप कॅम्प आ आयोजित केला आहे लातूरमध्ये. यामध्ये आम्ही खूप साऱ्या क्लिनिकमध्ये डेंटल चेकअप फ्री ठेवणार आहे. तसेच या व्यतिरिक्त आम्ही एक्सरे वगैरेमध्ये फिफ्टी पर्सेंट सूट देणार आहे आणि काही ठराविक क्लिनिकमध्ये काही उपचारामध्ये देखील पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. जनरली कसं असतं ना, सर्वसामान्य जनतेमध्ये दाताचे खूप सारे आजार आढळून येतात, पण दंतरोगाविषयी लोकांना जागृती नसल्यामुळे ते दाखवत नाही आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की डेंटल ट्रीटमेंट ही बऱ्याच महागाची ट्रीटमेंट आहे, त्याच्यामुळेही ते डॉक्टरांकडे लवकर जात नाही. तर मी सगळ्यांना असं म्हणू इच्छिते की या शिबिरामार्फत आपल्याला मोफत दंत तपासणी होणार आहे आणि आपले रोग अर्ली स्टेजमध्ये डायग्नोसिस होणार आहे, जेणेकरून भविष्यात होणारे लांबलचक ट्रीटमेंट आणि मोठा खर्च आपला वाचणार आहे. त्याच्यामुळे सर्व जनतेने या सुविधाचा लाभ घ्यावा. दात काढायची वेळ येऊच द्यावी नाही हे आमचा प्रथमतः समज आहे. तर prevention is better than cure म्हणतात, तर याच्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंटकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जसं की सुरुवातीची कीड लागली आणि तुम्ही लगेच डॉक्टरांकडे गेला तर ते लवकर तुमचा उपचार होऊ शकतो आणि कमी खर्चात होतो. आणि तेच तुम्ही समजा दातात दुखायचं वाढायला गेला तेव्हा ट्रीटमेंट ही बऱ्यापैकी रूट कॅनलला गेलेली असते आणि महागाची होते आणि कधी कधी दात काढायच्या बारीलाही जातो आणि त्यावेळेला दात काढून बसवणं हे खर्चिक इलाज होतो. त्यापेक्षा दात काढायची वेळ येऊच न देणे हे सगळ्यात उत्तम.
या शिबिरामध्ये असे अशा काही असे काही पेशंट असतील ज्यांचे दात काढावे लागणार असतील किंवा बसवावे लागणार असतील, तर अशा पेशंटला काय सु सवलत आहे का?
बरोबर आहे. दात काढायचे असतील तर कसं आहे ना, दात काढण्यामध्ये आम्ही सवलत देऊ शकतो, पण बसवण्यामध्ये जेणेकरून आमच्याकडून जे करता येईल ते आम्ही नक्की प्रयत्न करू.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.